राहुरी तालुक्यातील दुष्काळी भाग तसंच वांबोरी परिसरात जनावरांसाठी चारा आणि पाण्याची कमतरता जाणवू लागली आहे. ही उन्हाळ्याची सुरुवात आहे. पुढील दोन महिने जनावरांचे चारा आणि पाण्यावाचून हाल होऊ नये म्हणून परिसरात तात्काळ जनावरांसाठीच्या छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी वांबोरीचे सरपंच उदयसिंह पाटील आणि परिसरातील पशुधन मालकांनी राहुरीचे तहसीलदार राजश्री अहिरराव यांच्याकडे केली आहे. तसं निवेदनही तहसीलदारांना देण्यात आलंय. वांबोरी परिसरातील वांबोरी चारी तांत्रिक अडचणीमुळे सुरू होऊ शकली नाही. यामुळे या परिसरातील पाझर तलाव भरले नाहीत. कडक उन्हामुळे शेतातील उभी पिकं जळाली आहेत, तर पुढील पंधरवाड्यामध्ये विहिरी कोरड्या होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जनावरांच्या चाऱ्यासह पाण्याचा प्रश्नही गंभीर झालाय. यामुळे येथील पशुधन सांभाळणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलाय. त्यांची जनावरं कवडीमोल भावानं विकल्याशिवाय त्यांच्यासमोर आता पर्यायच नाही.
राहुरी तालुक्याचा जो पूर्व आणि दक्षिण भाग आहे हा कायमस्वरूपी दुष्काळी भाग आहे आणि यावर्षी वांबोरी चारीला पाणी न सुटल्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळं तर पाण्याची परिस्थिती आणि चाऱ्याची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. आणि आत्तापासूनच चाऱ्याचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की लोकांना आता जनावरं विकायची वेळ आलेली लोकांवर. त्यामुळं आम्ही आज तहसीलदार मॅडमला निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर आमच्या भागामध्ये छावण्या चालू करण्यात याव्यात. म्हणजे म्हणजे वांबोरीच नाही तर जेवढे काही जो दुष्काळी भाग आहे, वांबोरी असेल, गुंजाळे असेल, कात्रड असेल, पांढरी फुले, म्हणजे या सगळ्या भागामध्ये लवकरात लवकर छावण्या चालू करण्यात याव्यात असे आम्ही विनंती केलेली आहे मॅडमला. आणि बागडा जागरीच्या क्षेत्राखालील पण जो काही भाग आहे तिथं पण छावण्या चालू करण्यात याव्यात.
तुम्ही वांबोरीचे सरपंच आहात, याबद्दल तुम्ही या छावण्याविषयी काय करू इच्छिता?
आम्ही आता छावण्या इथून मागं छावण्या आमच्याकडे नव्हत्याच. दोन तीन वर्षापूर्वी एकदा छावणी दिली होती आम्हाला, ती पण एकदम फार उशिरा दिली होती त्यांनी. पावसाळा चालू व्हायच्या आधी एक महिना आधी छावणी दिली होती आम्हाला त्यांनी. तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही टँकरने पाणी पुरवठा करतो. काही ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था आम्ही केली. म्हणजे आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि स्थानिक लोकांकडून वर्गणी करून आम्ही काय जे आम्हाला काय करता येईल जास्तीत जास्त ते प्रयत्न आमचे चालूच आहेत. इथून मागं चालू होते आणि इथून पुढं आम्ही चालूच ठेवणार आहोत ते प्रयत्न.
परिसराची पाहणी करून पाणीसाठ्याची माहिती घेऊन छावण्या सुरू करण्यात येतील असं आश्वासन तहसीलदार अहिरराव यांनी दिलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.